प्रिय विद्यार्थी व पालक मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, पॉलिटेक्निकची डायरेक्ट सेकंड इयरची प्रोव्हिजनल अलॉटमेंट लिस्ट आज जाहीर होणार होती. साधारणतः आज बघू शकता की 4 वाजून 23 मिनटं झालेले आहेत आणि आज 11 तारीख आहे. 10 तारखेलाच लिस्ट जी आहे ती जाहीर होणार होती, परंतु अजूनसुद्धा जी लिस्ट आहे ती जाहीर झालेली नाही. तर कधी जाहीर होणार? तर अजूनसुद्धा जाहीर झाली नाही हे तर नक्की आहे. कधी जाहीर होणार आणि आपल्याला कुठे बघायला मिळणार हे जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ कंप्लीट बघा, नाहीतर तुम्ही व्हिडिओ स्किप करू शकता. ठीक आहे. आणि सर्वात अगोदर म्हणजे आता आपण इम्पॉर्टंट डेट्समध्ये येऊया. इम्पॉर्टंट डेट्समध्ये आल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे खाली आल्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळतं की 10/8/2024 अर्थात काल display of provisional allotment list काल जाहीर होणार होती, परंतु अजूनसुद्धा जाहीर झालेली नाही आहे. तर ठीक आहे, हा तर पहिला मुद्दा राहिला. परंतु आज आपण DTEच्या ऑफिससोबत किंवा DTEच्या डायरेक्टरसोबत कॉन्टॅक्ट केलेला असून त्यांचं प्रामुख्याने म्हणणं आहे की सर्व्हरला ग्लिच आहे. आणि सेकंड थिंग म्हणजे काल ॲग्रीची जी अलॉटमेंट लिस्ट आहे BSc ॲग्रीची जाहीर झालेली आहे आणि दोन्ही लिस्ट एकाच वेळी पब्लिश केल्यामुळे हा प्रॉब्लेम कॉज झाला आहे. Provisional allotment for CAP round 1 will be publish soon असा मेसेज आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तर आता आपल्याला बेसिकली कुठे बघायची आहे मेरिट लिस्ट, ठीक आहे, अलॉटमेंट लिस्ट. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इथे एक नवीन विंडो ओपन होईल, check your provisional allotment status असं या ठिकाणी न्यूज असं इथे येत आहे, तसं सेम त्याला न्यू येईल आणि चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंट स्टेटस असं तिथे नाव येईल. त्या ठिकाणी तुमची अलॉटमेंट लिस्ट तुम्ही बघू शकता. किंवा या ठिकाणी जसं आता दाखवत आहे list institutes participating in CAP round, त्याचप्रमाणे तिथे येईल विद्यार्थी मित्रांनो check allotment status as per the institute wise. त्यामध्ये तुमच्या कॉलेजची जर तुम्हाला माहिती आहे पहिल्या 3 कॉलेजमध्ये जवळपास नंबर लागत असतो, तर ठीक आहे, तर पहिल्या 3 कॉलेजेसची PDF जी आहे ती डाउनलोड करायची व्यवस्थितपणे आणि त्यामध्ये तुमचं नाव शोधण्याचा प्रयत्न करायचा. ज्यावेळेस अलॉटमेंट लिस्ट जाहीर होईल आम्ही आमच्या WhatsApp ग्रुपवर अपडेट करणारच आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला एकदम ॲक्युरेट डायरेक्ट लिंक मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर WhatsApp ग्रुपचा लिंक आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तर त्या WhatsApp group join करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लिस्ट अपडेट झाल्या झाल्या तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.